नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या सर्व सत्तावीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो सत्तावीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सरसकट पिक विमा वाटप केला जाणार आहे खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या सत्तावीस जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये विमा कंपन्यांच्या माध्यमातून सरसकट पिक विमा मंजूर करण्यात आलेला आहे, याचबरोबर हेक्टरी किती रुपये मंजूर करण्यात आलेला आहे आणि या पीक विम्याचं वाटप कधीपासून होणार आहे, याचबरोबर हेक्टरी किती रुपये होणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आणि माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून याच्या अगोदर म्हणजे खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये एक मोठे चार निर्णय घेण्यात आलेले होते. त्याच्यामध्ये चार वेगवेगळ्या जी आरच्या माध्यमातून राज्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला होता. कोण्या भागामध्ये गंभीर तर कोण्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आलेला होता आणि ज्या भागामध्ये गंभीर, मध्यम किंवा दुष्काळी महसूल मंडळे जाहीर केलेली होती त्या सर्व महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि एकूण राज्यातील चौतीस जिल्ह्यातील बत्तीस लाख शेतकरी बांधवांना तीन हजार कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी सरसकट पीक विम्यासाठी वापरला जाणार आहे. आणि ही माहिती फक्त ही कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. या अगोदरच्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा मी तुम्हाला सांगण्यात सांगितलेलं होतं. तर मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे सरसकट पीक विम्यासाठी पात्र आहेत हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना सरसकट पीक विमा भेटणार आहे. परंतु अकोला जिल्ह्यातील जे काही अठ्ठेचाळीस महसूल मंडळ आहेत ते सर्वच्या सर्व शेतकरी पात्र होऊ पात्र होतीलच असं नाही, परंतु या अठ्ठेचाळीस महसूल मंडळातील बहुतांश शेतकऱ्यांना सरसकट पीक विम्याचा लाभ मात्र भेटणार आहे, हे मात्र खरं आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की अमरावती जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना सुद्धा एक्क्याण्णव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विम्याचा लाभ भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा म्हणजे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील जवळपास नव्वद महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा वाटप केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद आणि या जिल्ह्यातील तीस महसूल मंडळातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. या तीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विम्याचा लाभ भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळापैकी एकावन्न महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना सरसकट पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. आणि हा पीक विमा जो आहे किती तारखेपर्यंत जमा होणार हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी तर मात्र सांगणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील खूप कमी शेतकरी सरसकट पीक विम्यासाठी पात्र करण्यात आले आहेत, कारण की कमी शेतकरी त्या ठिकाणी विमा भरतात, क्लेम सुद्धा कमी करतात, त्यामुळे कमी प्रमाणामध्ये शेतकरी पात्र आहेत. यामध्ये बारा महसूल मंडळातील भरपूर शेतकरी कमी पात्र करण्यात आले आहेत. याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील अडुसष्ट महसूल मंडळातील शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा जालना. मित्रांनो, जालना जिल्ह्यातील एकूण बेचाळीस महसूल मंडळापैकी सतरा महसूल मंडळे, याचबरोबर ते पाच तालुके जे काही दुष्काळग्रस्त जाहीर झाले होते त्यांना मदत सुद्धा दुष्काळी अनुदान जाहीर करण्यात आलेलं होतं, त्याच्या त्यांच्या खात्यामध्ये ते जमा सुद्धा झालं, त्यासुद्धा जालना जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना सरसकट पीक विम्याचा लाभ भेटणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे धुळे आणि धुळे जिल्ह्यातील अठ्ठावीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विम्याचा लाभ भेटणार आहे. याचबरोबर पुढचा महत्त्वाचा जिल्हा नंदुरबार आणि नंदुरबार जिल्ह्यातील तेरा महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना सरसकट पीक विम्याचा लाभ भेटणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि मित्रांनो नांदेड जिल्ह्यातील जवळपास एकूण त्र्याण्णव महसूल मंडळापैकी एकवीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विम्याचा लाभ भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील अकरा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विम्याचा लाभ भेटणार आहे. याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विम्याचा लाभ भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा परभणी आणि मित्रांनो परभणी जिल्ह्यातील एकोणचाळीस महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सरसकट पीक विमा वाटप केला जाणार आहे. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे पुणे आणि मित्रांनो पुणे जिल्ह्यातील चाळीस महसूल मंडळे जरी पात्र असली तरी त्या पा चाळीस महसूल मंडळातील भरपूर कमी शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे बीड. मित्रांनो बीड जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी सरसकट पीक विम्यासाठी पात्र होऊ शकतात किंवा झालेले आहेत. यामध्ये बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी महसूल मंडळापैकी चोपन्न महसूल मंडळांचा समावेश सरसकट पीक विम्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील एक्क्याऐंशी महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यातील अठरा महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील एकूण साठ महसूल मंडळापैकी पंचेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विम्याचा लाभ या ठिकाणी भेटणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे वर्धा आणि वर्धा जिल्ह्यातील बारा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विम्याचा लाभ या ठिकाणी भेटणार आहे. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विम्याचा लाभ या ठिकाणी भेटणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे सांगली आणि सांगली जिल्ह्यातील छत्तीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विम्याचा लाभ भेटणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे सातारा आणि सातारा जिल्ह्यातील पासष्ट महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना सरसकट पीक विम्याचा लाभ भेटणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील फक्त सेहेचाळीस महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना सरसकट पीक विमा भेटणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील सतरा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विम्याचा लाभ या ठिकाणी भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या संपूर्ण जे ज्या महसूल मंडळामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे त्याची संपूर्ण यादी बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एकूण राज्यातील चौतीस जिल्ह्यातील जवळपास चौतीस जिल्ह्यातील जवळपास तेहतीस लाखापेक्षा जास्त शेतकरी सरसकट पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याच्यासाठी एकूण तीन हजार एकशे वीस कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी तीन हजार कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि हा जर निधी विमा कंपन्यांनी जर द्यायला पैसे द्यायला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जर उशीर लावला तर ते पैसे जे काय तीन हजार कोटी रुपये आहे ते बारा टक्के व्याजासह शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विमा कंपनीला द्यावे लागतील. त्यामुळे विमा कंपनीला वेळेवरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या सरसकट विम्याचं वाटप करावं लागेल. आणि जर वेळेवर जर नाही केलं म्हणजे या शेतकऱ्यांना पैसे मंजूर आहेत, तीन हजार कोटी रुपये मंजूर झालेत, त्यांचे क्लेमसुद्धा मंजूर आहेत, संपूर्ण मंजूर आहे, परंतु मंजूर असलेला जरी पीक विमा जर विमा कंपनीने वेळेवर जर नाही दिला तर मग बारा टक्के व्याजासह या सरसकट पीक विम्याचं वाटप थेट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार असल्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. कारण की मित्रांनो, जे काय सध्या लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेत्यांच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यावर आक्षेप नोंदवला, प्रश्न विचारला, त्यावर केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून असं उत्तर देण्यात आलेलं होतं की ते त्याचं उत्तर मी तुम्हाला सांगणार आहे, त्यांचं उत्तर सांगणार आहे. त्यांनी अशी माहिती दिली की जर पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर असून सुद्धा ते जर द्यायला वेळ लावला, विलंब लावला तर बारा टक्के व्याजासह पीक विमा कंपन्यांना शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बारा टक्के व्याजासह पैसे जमा करावे लागतील अशी माहिती स्वतः देशाचे कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून लोकसभेमध्ये संसदेमध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हे जे अपडेट होतं ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. सरसकट विम्यासंदर्भातला अपडेट जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हेक्टरी जवळपास चाळीस हजार रुपयापर्यंत या पीक विम्याचं वाटप होऊ शकतं. जवळपास सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी सर्वात जास्त पीक विम्याचं वाटप हे होऊ शकतं. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.